और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. खिदमते आवाम वेल्फेअर असोसिएशन ही संस्था समाजातील गोरगरिबांच्या मदतीसाठी आणि सर्व जाती धर्मातील लोकांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. या संस्थेच्या कार्यामध्ये कुठलाही जातीभेद नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब है भाई भाई या बोधवाक्यानुसार संस्था काम करत असून समाजामध्ये एकोपा, बंधुता आणि राष्ट्रीय ऐक्य वाढवण्याकडे या संस्थेचा अधिक भर असतो. भारत देश मजबूत व्हावा आणि सर्व जगात भारताचे नाव उज्ज्वल व्हावे हा या संस्थेचा उद्देश आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त खिदमते आवाम वेल्फेअर असोसिएशन तर्फे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी 7 वाजता निगडी येथे ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये फळांचे वाटप करण्यात आले, तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आले. यानंतर सदस्यांनी रिअल लाईफ रिअल पीपल सावली निवारा केंद्र येथे भेट दिली. ज्येष्ठ नागरिकांची विचारपूस करून त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि फळांचे वाटप केले. यावेळी संस्थेचे सदस्य सोहेल मोमीन, नईम पटेल, जावेद झेंडे, हाफिज हुझेफा, रिझवान शेख, नासिर पठाण, अझर शेख, मजर शेख, नाझीम नालबंद, आसिफ भाई, साबीर सय्यद, शादाब मोमीन, अफसर सय्यद, जावेद मलिक, यासिन शेख, बशीर सुतार, सलाम सर, ख्वाजा पटेल आणि Varta jagat news चॅनलचे मुख्य संपादक श्री मुजफ्फर इनामदार हे उपस्थित होते. तसेच रिअल लाईफ पीपल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एम. ए. हुसेन, व्यवस्थापक गौतम थोरात, सहाय्यक व्यवस्थापक सचिन बोधनकर, सोशल वर्कर ॲग्नस फ्रान्सिस, शहानवाज एच, तसेच कर्मचारी वर्ग अमोल भाट, लक्ष्मी वायकर, विष्णू गायकवाड, उमा भंडारी, लक्ष्मी कांबळे हे देखील सहभागी झाले. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.